अतिवृष्टी नुकसान भरपाई फक्त या शेतकऱ्यांना, हे शेतकरी बाद. तर कोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आणि कोण बाद होणार हे आपण थोडक्यात बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त फार्मर ID धारकांनाच अतिवृष्टीची नुकसान भरपाई मदत मिळणार आहे. कारण नुकसान भरपाई आणि इतर शासकीय लाभासाठी राज्य सरकारने शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणे बंधनकारक केले आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID बनवले नाहीत किंवा काही कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID बनवण्यास अडचणी येत आहेत त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार नाही. या अटीमुळे लाखो शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार आहेत. मदत जाहीर, पण कधी होणार वाटप, पहा सविस्तर. कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 रुपये हेक्टरी, तर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 प्रति हेक्टरी, बागायती शेतकऱ्यांना 32,500 हेक्टर मदत दिली जाईल. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे त्यांना 17,000 प्रति हेक्टर मदत विम्यातून केली जाणार आहे. बियाणे आणि इतर कामांसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाईल. ज्या राज्य सरकारच्या वतीने 31,628 कोटी रुपयांचे मदतीचे पॅकेज सरकारकडून दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आताची लेटेस्ट अपडेट होती आणि याचा फायदा कसा घ्यायचा आणि कसा नाही हे आपल्यावर आहे. आपल्याकडं ते कार्ड असेल नसेल, त्याच्यात काही अपडेट करायची असेल, काही KYC असेल ते लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून या योजनेचा, नुकसान भरपाईचा लाभ आपल्याला घेता येईल आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्यांचं नसेल त्यांनी पण एकदा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचणी येत असेल ते चेक करून घ्या. ज्यांचं असेल नसेल त्यांनी अपडेट करून घ्या, म्हणजे तुम्हालाही त्याचा फायदा घेता येईल.